आहे. तर या निमित्ताने भैयांचा मोठा लोक असा सत्कार जनसामान्यांच्या वतीनं आणि विशेषतः या सत्कार सोहळ्याला विशेष महत्व आहे भैया. ते असं आहे, हा सगळा परिसर विचारी आहे, बुद्धिजीवी आहे. बुद्धिजीवी लोकांकडून होणाऱ्या सत्काराला विशेष महत्व आहे. म्हणून या ठिकाणी या सत्कार सोहळ्याला विशेष असं महत्व या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. तर या ठिकाणी बन्सी महाराज मिठाईवाले जोशी परिवार असा हा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा अत्यंत महत्वाचा आहे असं मला वाटतं. या ठिकाणी या सत्कार सोहळ्या
स्वागतम. आज आपण जसं सरांनी आता सांगितलं की आपण आज या सत्कार सोहळ्यासाठी सगळे उपस्थित आहोत. इथे आपल्या नगरचे लाडके आमदार अ, श्रीयुत संग्राम भैया सर आपल्यासोबत आज इथे आहेत. आणि नगरमधलं जर स्वीट्सचं म्हणजे मिठाई, स्वीट डिश कुठून खायची हे जर पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर येतं तर ते म्हणजे बन्सी महाराज मिठाईवाले, हो की नाही? सगळे ॲग्री आहेत माझ्यासोबत? आणि त्यासाठीच त्यांनीच हा पुरस्कार सोहळा, हा जो सत्कार सोहळा आहे हा इथे आयोजला आहे आणि त्यासाठीच आपण इथे आलेलो आहोत. तर आता मी जास्त वेळ न घेता अ, स- सत्कार जे आहेत मी अ, अ, आयोजकांना विनंती करते की माफी असावी, मला नावं माहिती नाही, त्यांचं कडकडाट होऊन जाऊ द्या.
वरती आहे, वरती तिकडे जवळ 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 आहे ना. आतून आहे, आतून. एक मिनिट.
अ, सत्कार करणार आहेत. सो जोरदार टाळ्या.
किस किस किस?
या या या.
अतुल सामल सर अ, सत्कार करत आहेत सरांचा. जोरदार टाळ्या. हे नाव म्हणजे अतिशय गोड नाव आहे. गोड पदार्थांसाठी, कुरकुरीत पदार्थांसाठी असं काही नाव आपल्यासमोर येतं तर जोशी परिवार आणि बन्सी महाराज मिठाईवाले. आणि याच सत्कारासाठी आपण आज इथे उपस्थित झालेलो आहोत. मी मान्यवरांचं, उपस्थित मान्यवरांचं परत एकदा खूप खूप आभार मानते आणि पुढील सूत्र अ, गोविंद जोशी यांच्याकडे देते. Thank you so much.
जय श्रीराम. सगळ्यात पहिले मी संग्राम भैयांचा यांचा आपल्या मनापासून बन्सी महाराज परिवारातर्फे आणि जेवढे इथं सगळे आपले उपस्थित झाले घरचे फॅमिली त्यांच्याकडून भैयांना एक मोठं धन्यवाद देतो की ते जे आमच्या मानेला येऊन ते ए, एवढं अं, त्यांचं महत्त्वाचं वेळ दिलं, त्यासाठी आपलं जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करू. भैया, मी जसं आता सांगितलं आपल्याला की आपलं आतापासून नाही तर काका आणि आपले आजोबा त्यांच्यापासून संबंध आहे आणि तुमचं पुढच्या वाटचालसाठी तुम्ही नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात आणि पुढं देशात आपलं कामगिरी तुम्ही पुढं जाणारच आणि आमची शुभेच्छा तुमच्या बरोबर आहे. आणि एवढंच बोलून मी संपवतो, कारण तुमचं पुढं पण जायचं आहे. मला सुहास भाईंना सांगितलं, मला मला फक्त एकच सांगतो शेवटी, ईस्ट ऑर वेस्ट, संग्राम भैया is the best.
परत एकदा होऊ जाऊ द्या, ईस्ट ऑर वेस्ट.
यांच्या पुढाकारातनं हा जो संग्राम भैयांचा आपल्या अहिल्यानगर शहराचा अहिल्यानगर शहरामध्ये तीन वेळेस हॅट्रिक मारून आले आणि त्यांचा हा घरगुती प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल प्रथमतः मी अशोक शेठ आणि त्यांचा परिवार यांचं सगळ्यांचं मी या ठिकाणी कॉलनीच्या वतीने, आमच्या ऋणानुबंध कॉलनीच्या वतीने कौतुक करतो. तसं पाहिलं, परवा दिवशी अशोक शेठचा फोन आला, ते म्हणले असं असं कार्यक्रम ठेवला आहे. नेमकं मुरकुटे साहेब आम्ही सोबत होतो आणि आम्हाला काहीच कल्पना नव्हती. काल आम्ही नेमकंच बाहेरगावी होतो, रात्री उशिरा आलो. हा पूर्ण कार्यक्रम अतिशय कमी वेळामध्ये आणि एकदम सगळी जेवणाची व्यवस्था त्यांनी जवळचे आप्तेष्ट बोलवले आणि त्यांची मनोमन इच्छा होती की मला भैयांचा सत्कार माझ्या घरगुती पद्धतीने करायचा आहे आणि खरोखर त्यांनी खूप छान छोट्या कमी वेळामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. खरोखर त्यांचं या ठिकाणी कॉलनीकरांच्या वतीने मी या ठिकाणी कौतुक करतो. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा छानपैकी. मित्रांनो, भैयांना अतिशय मोठा कार्यक्रम आहे, त्यांचं शेड्यूल टाईट आहे आणि संयोजकांनी मला सांगितलं शॉर्टमध्ये सगळेजण बोला. भैयाविषयी सगळं नगरकर सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहेत, त्यांचं काम, कामाचा आढावा विशेष म्हणजे निवडून आल्यानंतर ह्या राज्यभरामध्ये आपल्या अहिल्यानगर शहराचं नाव जाईल असे दोन मोठे कार्यक्रम सर त्यांनी आत्ता या ठिकाणी घेतले. म्हणजे आत्ता जे मला वाटतं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि राज्यभरातल्या जे कुस्ती स्पर्धा आहेत अतिशय मोठे, म्हणजे राज्यभरामध्ये आपल्या शहराचं नाव उज्ज्वल होईल अशा पद्धतीचे दोन कार्यक्रम केले. बाकीच्या विकासाच्या बाबतीत सर्वांना सगळी कल्पना आहेच, त्यामुळं त्याच्याविषयी मी काय आता जास्त बोलणार नाही. फक्त कॉलनीकरांनी स भैयासाहेब, कॉलनीकरांची एक आमची विनंती आहे. आमच्यासमोर जी समर्थ शाळा आहे आणि अनेक प्राथमिकचे म्हणा माध्यमिकचे अनेक विद्यार्थी असतात आणि नियर अबाउट पंधराशेच्या आसपास स्ट्रेंथ आहे. आणि भर दुपारी मुलं जेवतात, खेळतात वगैरे, ते धुळीमुळं काय होतं ते मुलांच्या पण अन्नामध्ये माती जाती, आम्हाला पण ते पावत नाही आणि आम्हाला पण त्रास होतो. उतार वयातले आज एंडे काकासारखे आहेत आमची मंडळी. तर एक कॉलनीकरांनी एक विनंती म्हटले आपले का की हा जो ओपन स्पेस आहे याला जर तुमच्या भविष्यामध्ये ज्यावेळेस तुमच्याकडे निधी उपलब्ध होईल त्यावेळेस या ठिकाणी कॉन्क्रीटचं काम करावं अशी कॉलनीकरांच्या वतीने मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरं तर दोन मिनिटं मी माझं या ठिकाणी बन्सी महाराज मिठाईवाले जोशी परिवाराशी संबंध असल्यामुळं दोन मिनिटात मी माझं मनोगत व्यक्त करतो आहे. खरं तर शताब्दीचा वारसा बन्सी महाराज मिठाईवाले या स्वीटच्या दुकानाला आहे. शताब्दीचा वारसा म्हणजे शंभर वर्षापूर्वी म्हणजे एकोणीसशे वीस मध्ये हे दुकान सुरू झालं, अहमदनगरकरांच्या तत्कालीन अहमदनगरकरांच्या सेवेत आलं आणि शंभर वर्षापेक्षा जास्त काळ हे आपल्या व्यवसायाशी एकनिष्ठ असल्यामुळं, आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक असल्यामुळे आपल्या सर्वांचे या ठिकाणी गोड खाण्याचे जे चोचले आहेत ह्या परिवाराने पुरवले आहेत आणि खरोखरच त्यांचा स्वाद आपल्या घराघरामध्ये पोहोचलेला आहे. तर अशी ही मंडळी शताब्दीचा वारसा घेऊन आली आणि त्यांनी ते टिकवलंय, चालवलंय. खरं तर जयपूरपासून हा प्रवास सुरू झाला आणि हा असा अखंड लोकांच्या सेवेमध्ये असणारा परिवार, खरं तर या परिवाराला मला प्रचंड अभिमान आहे, स्वाभिमान आहे, कारण आपल्या अहिल्यानगरचा हा मानबिंदू आहे. बन्सी महाराज मिठाईवाला हा आपल्या अहमदनगरचा मानबिंदू आहे. या मानबिंदूबद्दल आपल्याला अभिमान आहे, आपल्याला स्वाभिमान आहे आणि अशा परिवाराकडून आदरणीय या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार संग्राम भैया यांचा सत्कार होतो आहे. या सत्काराला विशेष महत्व या अर्थाने आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण या सत्कार सोहळ्यासाठी सगळे उपस्थित राहिलात आणि अशा या बन्सी महाराज मिठाईवाले जोशी परिवार असेल किंवा संग्राम भैया यांच्या सन्मान सोहळ्यासाठी आपण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि जाताना एवढंच म्हणतो की प्रत्येक गोष्टीचे आभार मानायचे नसतात, प्रत्येक गोष्टीचे आभार मानायचे नसतात, कृतज्ञतेपोटी धन्यवाद म्हणायचे असते. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतास सिंहासन सिंहासनाधीश राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
तर या कॉलनीतले सर्वच लोक तुमच्यावर प्रेम करतात. त्यामुळं सर्वांची इच्छा होती की आज या ठिकाणी आपण भैयांना बोलवावं, भैयांचा सत्कार करावं. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, कारण मुरकुटे झाले, आम्ही झाले, सर्व तुमच्या परिवारातले आहेत, तुम्ही आमच्या परिवारातला आहात. त्यामुळे.
कॉलनीमध्ये जोशी परिवाराच्या माध्यमातून, बन्सी महाराज परिवार यांच्या माध्यमातून आज आपला एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला जोशी परिवारातील सर्वच मान्यवर मंडळी, मंचावरती उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, आपल्या कॉलनीतील सर्वच रहिवासी, सर्व आमच्या माता भगिनी, सर्व कॉलनीतील सदस्य, आताच चार पाच लोकांची मनोगत व्यक्त झाली आणि सर्वांनीच या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. नाही ते माईक दुसरं अभिनंदन देखील केलेलं आहे. आपल्या या निवडणुकीच्या बाबतीमध्ये मी प्रथमतः आपल्या सर्वांचे अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की आपण पाहतो की जसं मागच्या पाच वर्षाला देखील निवडणुका झाल्या, पण निवडणुका झाल्यानंतर सरकार स्थापन झालं आणि दोन हजार एकोणीसला डिसेंबर महिना उजाडला सरकार स्थापन व्हायला, पण लगेचच जवळपास दोन वर्ष दोन हजार वीस आणि एकवीसचं हे कोविडचं वर्ष म्हणून आपण सर्वांनी अनुभवलं. त्याच्यामुळं या दोन वर्षामध्ये फार वेगवेगळ्या अडचणीला बरीच मंडळी सामोरे गेली. म्हणजे अगदी व्यावसायिक असतील, कोणाच्या नोकऱ्या असतील, काही लोकांच्या कुटुंबातली करती माणसं निघून गेली आणि फार मोठा एक वेगळा हा कोविडचा अनुभव सगळ्यांनाच म्हणजे एक वेगळं प्रत्येक अनेक लोकांचं जीवन बदलून गेलं. मग अशा या सगळ्या घटनाक्रमामधून तीन वर्षाच्या कालखंडामध्ये आपण सर्वांनी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाचे रिझल्ट देखील आपल्याला मागच्या दीड दोन वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि एक चांगल्या प्रकारे संपूर्ण शहर हे काही काळामध्ये एक फार मर्यादित असणारं शहर होतं आणि म्हणून या मर्यादित असणाऱ्या शहराची व्याप्ती मागच्या दहा बारा वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं तर फार मोठी व्याप्ती या शहराची वाढत गेली. आम्ही सातत्याने जोशी साहेब सांगत असतो की शहराचं सगळ्यात पहिलं उपनगर जर तयार झालं असेल तर ते गुलमोहर रोडच्या रूपानं तयार झालं, ते नव्वद ब्याण्णवच्या कालखंडामध्ये. आणि गुलमोहर रोड तयार झाल्यानंतर पंच्याण्णवच्या नंतरच्या काळामध्ये पाईपलाईन रोडचं उपनगर तयार झालं आणि नंतर दोन हजार अठराच्या कालखंडामध्ये तपोवन रोडची निर्मिती झाली. म्हणजे याच भागामध्ये जवळपास हे तीन टप्प्यामध्ये आता उपनगर विस्तारला गेलेला आहे. आणि म्हणून आता मागच्या काही काळामध्ये आपण जर पाहिलं तर नगरच्या शहराचे देखील आता दोन भाग झालेत. सिव्हिलच्या पलीकडचा भाग म्हणजे दक्षिण नगर आणि सिव्हिलच्या इकडचा भाग म्हणजे उत्तर नगर निर्माण झाले. मग आता आपण कुठल्या भागात येतो लोक विचारतात, मी नगरमध्ये आलो. मग आम्ही म्हणतो नगरमध्ये आलो म्हणजे तू काय कुठं बाहेर होता का? नाही नाही, म्हणजे इकडं सिटीत आला. मग त्याला मग आप-, आपल्याला तर थोडं आता नगरच्या बाबतीमधली व्याप्ती बदलावं लागते आणि थोडं आता नगर उत्तर आणि नगर दक्षिण असंही बऱ्याच वेळा बोलावं लागतं.
सोमवार शाळेच्या शेजारून रोड आहे त्या कॉलनीमध्ये तिथे आहे.
आता सावेडी म्हटलं तर सावेडीत म्हणजे कुठल्या भागात आहे असंही विचार लागतो.
चालेल.
म्हणजे अनेक वेळेला आपल्याला ह्या सगळ्या पण हरकत नाही, चांगली गोष्ट आहे, कारण की शहर वाढतंय आणि कुठलंही शहर, आम्ही निवडणुकीच्या वेळी देखील बऱ्याच लोकांना सांगायचो, शहर कधी वाढत असतं की जिथं काहीतरी एक सकारात्मक काम होत असतं तिथं शहर वाढत असतं.
आलो.
आणि म्हणून आपल्या शहरामध्ये देखील भौगोलिकदृष्ट्या तर विकास झालाच, पण अनेक वेगवेगळे चांगल्या विचाराची मंडळी आपल्याकडे शहरामध्ये आपल्याला काम करत असताना पाहायला मिळतात. म्हणजे अगदी कला क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, वेगवेगळ्या विषयावरती काम करणारी बरीच मंडळी आता आपल्याकडं शहरामध्ये देखील आपल्या निर्माण झालेली पाहायला मिळाली. आणि म्हणून नगरची एक वेगळी ओळख ही अनेक लोकांच्या माध्यमातून आता महाराष्ट्राच्या नकाशावरती देखील आपल्याला होत असताना पाहायला मिळते. आणि त्याच्यापैकीच एक आपला परिवार देखील आहे. जसं आत्ता मगाशी सांगितलं की बन्सी महाराज परिवार, आपली तुमच्या सर्वांच्या या सगळ्या स्वीट्समुळं एक फार वेगळी ओळख या शहराची निर्माण झाली. आणि तुमचं पाहून बरेच लोक स्वीट्सच्या व्यवसायामध्ये उतरले. पण तुम्हाला सांगतो, आता तुमचं सांगितलं त्यांनी कधी स्थापन झालं म्हटले तुम्ही? वीस, म्हणजे एकोणीसशे वीस साली स्थापन झाली बन्सी महाराजची फर्म. ही त्यावेळेला अगदी छोट्या स्वरूपामध्ये होती आणि शहराच्या रामचंद्र खुंट परिसरामधून याची सुरुवात झाली. पण जशी दोन हजार वीसची क्वालिटी, एकोणीसची क्वालिटी, एकोणीसशे वीसची क्वालिटी आहे ती आज दोन हजार चोवीसमध्ये जरी आलो तर तीच क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याचं बऱ्याच लोकांनी आपल्याला कुठेतरी सॅम्पल नेले, बनवायचा प्रयत्न केला, पण ती काय क्वालिटी कोणाला जमली नाही. अनेक लोक स्वीटच्या व्यवसायामध्ये उतरले, पण तुमच्यापर्यंत देखील तुम्हाला सांगतो जवळसुद्धा येऊ शकले नाही. हे तुमचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून आज देखील म्हणजे आमच्या वडिलांना सुद्धा कुठल्या शुगर जरी असली तर कुठल्या गुलाबजाम खायची बन्सी महाराज सोडून तुम्हाला सांगतो ती कुठल्याच गुलाबजामला हात लावत नाही. आता मी तसं फार म्हणजे खायला बाबतीमध्ये काय माझं काय आवड निवड नाही, मी फार काय कुठलं काय खात नाही, फक्त दिवसभर गाडी चालली पाहिजे एवढंच खातो. मी काय फार आवडा निवडून म्हणजे काय चालत नाही. म्हणजे खाण्याच्या बाबतीमध्ये तसं मी फार खवय्या नाही, म्हणजे कुठेही गेलं तर मला तसं फक्त जेवणाच्या बाबतीमध्ये असतं, दोन टाईम जेवण करणं एवढाच विषय असतो. पण आमच्याकडे आता बरेच लोक आता खाण्यापिण्याचे आपण नगरमध्ये पाहतो की बरेच शौकीन लोक आहेत, रोज काही ना काही वेगळं खायला असतं. आपल्या नगरच्या अनेक रेस्टॉरंट्स असतील, अनेक खवय्ये असतील, त्या चौपाट्या असतील, त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला फुल दिसतं. पण त्याच्यामध्ये आपलं या परिवाराचं एक वेगळेपण आपण जोपासलं आणि आपली जी क्वालिटी आपण मेंटेन केली त्याच्यामुळं आपलं नाव हे निश्चित नगरचं एक फार मोठं नाव आहे. ज्यावेळेला पुण्यावरनं काही लोकं आमची निवडणुकीच्या काळात मुलाखत घ्यायला आले. तुम्हाला सांगतो, त्यांनी सुद्धा आवर्जून मला आपल्या बन्सी महाराज परिवाराचं विचारलं आणि ती गाडी फिरता फिरता कारण गाडीत त्यांनी घेतली, त्यांनी आम्हाला गाडीत घ्यायचं. म्हटलं काय कारण, त्याला काय नाही म्हणजे तुमच्याबरोबर आम्हाला गाडीमध्ये फिरायचं. आणि म्हणून आम्ही इकडं गुलमोहरच्या ब्रँचवरती आलो, तिथं आम्ही पाहिलं त्यांनी ते गुलाबजामचा देखील आस्वाद त्यावेळी तिथं त्यांनी घेतला, ते पुण्याच्या लोकांनी, त्यांनी देखील तुमचं कौतुक फार त्यावेळेला देखील केलं होतं. म्हणजे असं एक वेगळेपण आहे. आणि म्हणून तुम्ही व्यवसायामध्ये जरी असले तरी अनेक लोकांशी तुमचे कौटुंबिक संबंध हे जोडले गेले, विशेष करून आमच्या परिवाराचे, आमच्या आजोबांपासून वडिलांपासून तर आता आमच्यासारख्यांपर्यंत देखील आपल्या पुढच्या पिढीचे सगळ्यांचे
मोदीचा सत्कार केला वडिलांनी आणि वीस वर्षापूर्वी.
म्हणजे हे सगळे असे संबंध हे पुढे जोडले गेले. आणि आज म्हणून या निवडणूक देखील आपल्या सगळ्यांचं फार मोठं योगदान राहिलं. आणि म्हणून निवडणूक कुठलीही तरी पाहिलं, पूर्वी शिंदे सर आता आपल्याला आठवतं बऱ्याचशा निवडणुका ह्या म्हणजे छोट्या मोठ्या निवडणुकासुद्धा म्हणजे कुठं कुणी कधी होऊन गेल्या कळत नव्हतं, म्हणजे एखादी पतसंस्था असेल, बँक असेल. पण आता तुम्हाला सांगतो शिंदे सर, कुठली जरी निवडणूक असली तरी आता बिनविरोध होत नाही. म्हणजे पतसंस्था जरी असली आणि बँक जरी असली, पूर्वी बँक पतसंस्था कुठल्या समाजाच्या काही छोट्या मोठ्या संस्था त्या निवडणुका बिनविरोध होऊन जायच्या, कोणी त्याला काही विचारसुद्धा नव्हतं. पण आता या मागच्या सात आठ वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जर पाहिलं देशपांडे साहेब, तर आता निवडणूकच बिनविरोध होत नाही. म्हणजे गाव पातळीवरती ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, या बऱ्याच वेळेला बिनविरोध झालेल्या पाहायला मिळायच्या. पण आता तशी परिस्थिती राहिली नाही. पूर्वी फक्त दोन पॅनल असायचे ग्रामीण भागात सुद्धा, म्हणजे एक पॅनल आणि दुसरा पॅनल. आता तुम्हाला सांगतो तीन तीन चार चार पॅनल व्हायला लागले, म्हणजे इतके लोक ह्या निवडणूकमध्ये सहभागी व्हायला लागले. त्यामुळे ह्या निवडणुका जरी पाहिल्या तरी आता विधानसभेची निवडणूक म्हटलं तर बऱ्याच वेळेला काही काही लोक आता असताना आता पुढं झेडपी लागणार आहेत, पंचायत समिती लागणार आहेत, नगरपालिका महापालिका या लागतीलच. आता पुढची पंचवीस हं
महानगरपालिकेला सहा पॅनल, महानगरपालिकेला सहा पॅनल, पाचच सांगितले तुम्ही, सहा होते.
आता सांगताच येत नाही आता. त्यामुळं आता फेब्रुवारी महिन्याची तारीख आहे पंचवीस तारीख सुप्रीम कोर्टामध्ये त्या सगळ्या आरक्षणाच्या विषयावर ते चालू आहे गोंधळ. ते जर सुटला तर निवडणुकीतल्या क्षणी जाहीर होऊ शकते. पण ह्या निवडणूकमध्ये त्यामुळं आपण पाहतो की आम्ही त्या दोन हजार चोवीसमध्ये आपल्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक लोक म्हणजे असतात, प्रत्येक निवडणुकीला आम्ही अनुभवतो, ते कधी कोणाला दिसलेच नसतात. पण अचानक निवडणूक लागल्यानंतर क्षीरसागर साहेब असे बरेच लोक येतात, म्हणजे त्यांचं काय, आणि त्यांना अचानक आम्ही तर पाहिलं बऱ्याच वेळेला बाहेरचेच लोक आले नगरमध्ये, म्हणजे त्यांना नगरच माहीत नसतं कुठपर्यंत आहे म्हणजे मतदारसंघ. आणि त्यांना विचारलं की काय निवडणुकीला पत्रकार मुलाखत घेतात इंडिया साहेब की काय नगरमध्ये तुम्ही निवडणूक नाही म्हणे आम्हाला विकास करायचा.
म्हणजे त्यांचे वय आता एवढे झालेले, त्यांना म्हणजे इतक्या वर्ष कधी नगर आठवलं नाही, पण त्यांना कशा करता निवडणूक करायची, विकास करण्याकरता. हे आपण ओळखलं पाहिजे की हे लोक कशा करता येत असतात, काय करत असतात. पण निवडणूक झाली की तुम्हाला सांगतो दिसत ते माणसं कधी आपल्याला दिसत नाही, सापडत नाही. लोकांचं सुखदुःख काय असतं, लोकांचे प्रश्न काय असतात, भौगोलिक विकास काय असतो, किंवा नगरचं जर भविष्यातलं प्लॅनिंग करायचं असेल भविष्यातल्या पंचवीस तीस वर्षाचं, तर त्याचा कुठलाही आराखडा अशा लोकांकडे नसतो. त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील आपण तशाच प्रकारची निवडणूक पाहिली. पण आज या महाराष्ट्राच्या सगळ्या निवडणूकमध्ये देखील आपण सर्वांनी पाहिलं की लोकसभेला देखील एक वेगळ्या प्रकारच्या निवडणुका झाल्या. काही आपल्यातले लोक काही गाफील राहिले, लोक काही लोक मतदानाला आले नाहीत. काय आता आपण जरी नाही आलो तर आता काय जे होणार ते होणारच आहे, मोदी साहेब पंतप्रधान होणार आहे, त्याच्या आपल्या अजून काय अडलेलं नाही. म्हणजे असे देखील काही लोकांचे अनेक वेळेला आम्ही निवडणुकीच्या प्रचाराच्या निवडणुकीच्या या धामधुमीमध्ये असताना आम्हाला ते अनुभवायला मिळालं, पाहायला मिळालं. आम्ही लोकांना सांगायचो पण लोकांनी ऐकलं नाही. पण त्याचे दुष्परिणाम ह्या महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. तशाच प्रकारची परिस्थिती राजस्थान आणि युपीच्या राज्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळाले. आणि त्याच्यातनं लोक बरीच लोक महाराष्ट्रातले तरी ही सावध झाली आणि त्याच्यामुळं जो लोकसभेला निकाल लागला तर त्याच्या ह्या निकालाची सगळ्यांनी खबरदारी घेतली. आणि जसा लोकसभेमध्ये आपण पाहिलं की आपल्या नगरमध्ये देखील सांगतो बी एन शिंदे सर तुम्हाला की आपल्याकडे देखील अशाच प्रकारे लोकसभेचा निकाल लागल्यानंतर
पत्रकार आश्रम जोशी यांचा सत्कार आमदार साहेब करतायत.
उदय, फोटो घे उदय.
एक
नवले.
हे फक्त हा- ए- ए- एक एक मिनिट, एक मिनिट.
ये अरे ये बाबा.
हा हा का काका थांब.
दोघांचं. हो, थांबा एक मिनिट काका, फोटो घ्यायचा, थांबा तिथं, सांगू आपण. यांचं घ्या की त्यांचं
भैया भैया एक मिनिट भैया.
घे घे नॅचरल.
भैया एक मिनिट हा.
गजेंद्र सोनवणे.
तुम्ही या इकडे या.
सर या पुढं तुम्ही. हां सर, पुढे या.
चला.
भैया भैया भैया
मुकुल गंदे.
हा इकडे समोर समोर बघा.
गजेंद्राजी इथं बघा.
हा घेतो ना.
हां
हा इकडे समोर बघा फक्त.
भैया एक मिनटं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हा इकडे समोर बघा.
चला इंदापूरकर.
भै भैया भैया एक मिनिट.
हां थांबा, बुक. हां
चला भाकरे साहेब.
हा इकडे समोर बघा. बा बाकरे सर बाकरे सर.
एक नंदापूरकर एक मिनटं. हां ठीक आहे.
वर ये, वर ये, चल.
हा इकडे समोर बघा. हा एक मिनिट समोर बघा.
भजन गावाला लावायचं की त्याला?
इकडे समोर बघा. भाई भाई इकडं अमोल, अशोक शेठ.
डांगे.
इकडे समोर बघा.
थांबा आता.
सत्कार समारंभासाठी आपल्या तिसऱ्या वेळेला प्रचंड बहुमताने निवडून आलेले आमदार संग्राम भैया राठोड राहिले. एक वैशिष्ट्य नक्की सांगतो या निवडणुकीचं, सॉरी संग्राम सॉरी सॉरी संग्राम भैया जगताप आलेले. परत सॉरी, वैशिष्ट्य या निवडणुकीचे की प्रचंड मताधिक्याने भैया निवडून आले. दोन गोष्टी. पहिली गोष्ट त्यांचं काम, त्यांनी जे काही मागचे दहा वर्ष काम केलं त्यावेळेला त्यांचं त्यांना जास्त अजून प्रगती मिळाली, त्या मताधिक्य जास्त मिळालं. आणि दुसरं, समस्त हिंदू धर्मातल्या लोकांनी त्यांना दिलेला पाठिंबा आणि त्याचं त्यांनी बरोबर त्यांच्या कामातून दाखवून दिलं की तुम्ही पुढे चला, मी तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे भैया परत एकदा तुम्हाला खूप खूप धन्यवाद. मध्यंतरीचा अडीच तीन वर्षाचा काळ असा होता की आम्ही हिंदू म्हणून राहतो की नाही इथपर्यंत परिस्थिती निर्माण झालेली होती. ती तुमच्यामुळं आम्ही नगरवासीय बिनधास्तपणे आता रात्री अपरात्री कुठेही फिरू शकतो. त्यामुळे परत एकदा तुम्हाला धन्यवाद आणि आपण या ठिकाणी वेळ काढून आलात त्याबद्दल पुनश्च एक वार धन्यवाद. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते आपले जोशी बंधू अशोकजी जोशी आणि त्यांचा परिवार यांनाही त्यांना देणं गरजेचं आहे. समस्त पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, आपण सर्व परिसरातील नागरिक आणि मित्रमंडळी उपस्थित आहेत, तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि एक विनंती अशी आहे की जेवणाची व्यवस्था जोशी बंधूंनी केलेली आहे, त्याचा स्वाद सगळ्यांनी घ्यावा. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. Thank you.